नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. टॉन्सिल काढल्यामुळे हाईट वाढेल आणि म्हणून आमच्या मुलाचं टॉन्सिल काढा असे अनेक पालक त्यांच्या मुलांना घेऊन आमच्याकडे येत असतात. बऱ्याचदा तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या, नाताळच्या सुट्ट्या लागल्या की बरीच पालक अशी आता सुट्ट्या आहेत आणि आपण टॉन्सिल काढू आणि आपल्या मुलाची हाईट वाढेल. पण मी एक बालरोग तज्ज्ञ म्हणून अत्यंत जबाबदारीने तुम्हाला सांगतो की टॉन्सिलचा आणि उंची वाढण्याचा अर्थार्थी संबंध नाही. मग टॉन्सिल म्हणजे काय आहे नेमकं? तर टॉन्सिल हे गळ्यामध्ये दोन्ही बाजूला असलेले सेक्युरिटी गार्ड आहेत, म्हणजे या प्रतिकार शक्तीच्या गाठी आहेत आणि तोंडावाटे जाणारे, आत जाणारे, श्वसन मार्गामध्ये जाणारे जे किंवा त्याच्या समोरून जाणारे जे काही जंतू संसर्ग असतात त्यांना ट्रॅप करण्याचं, टॅकल करण्याचं काम या प्रतिकार शक्तीच्या गाठी म्हणजे टॉन्सिल करत असतात. मग टॉन्सिल लहान मुलांमध्ये का वाढतात? त्या लगेच मोठ्या झालेल्या टॉन्सिल लगेच काढायचे असतात का? तर लहान मुलांमध्ये जंतू संसर्गाचं प्रमाण हे जास्त असल्यामुळे आठव्या वर्षापर्यंत टॉन्सिल हे मोठ्या व्यक्तीपेक्षा तीनशे पट मोठे असतात. जास्त त्यांना काम असतं म्हणून ते मोठे असतात. आठव्या वर्षानंतर हळूहळू हळूहळू हळू त्यांची साईज कमी होत जाते आणि मूल मोठं झालं, चौदा पंधरा सोळा वर्षाचं झालं की एक शक्यतो हे टॉन्सिल अगदी बारीक होऊन जातात. म्हणून टॉन्सिल मोठे आहेत म्हणजे त्यांना टॉन्सिलायटिसचा त्रास आहे त्या मुलाला आणि ते काढलेच पाहिजे असं काही नाही. आणि आपण सगळ्यांनी एकदाच हे समजून घ्यावं की टॉन्सिल काढल्यामुळे हाईट वाढते किंवा टॉन्सिलचा आणि उंचीचा काही संबंध आहे हा फक्त आणि फक्त गैरसमज आहे. धन्यवाद.